नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
रुकडीतील नवनिर्मित अष्टापद तीर्थ हे जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी आपल्या सर्वांच्या सहकार्यानं प्रयत्न करणार आहे, असं मत हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार अशोकराव माने यांनी व्यक्त केले. ते अष्टापद तीर्थावर विकास काम उद्घाटन प्रसंगी बोलत होते. हातकणंगले तालुक्यातील रुकडी हे गाव आचार्य रत्न बाहुबली महाराजांचं जन्मगाव आहे. या त्यांच्या जन्मगावी अष्टापद तीर्थ हे नवीन धार्मिक स्थळ तीर्थप्रणिती 105 गणांनी प्रमुख मुक्ती लक्ष्मी माताजी आणि 105 निर्वाण लक्ष्मी माताजी यांच्या अधिपत्याखाली उभे राहत आहे. जानेवारीमध्ये या क्षेत्राचा पंचकल्याण पूजा होणार आहे. त्यामुळे या तीर्थाच्या विकासासाठी खासदार धैर्यशील माने, रुकडी ग्रामपंचायत, अतिग्रे ग्रामपंचायत याचबरोबर हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे नूतन आमदार अशोकराव माने यांनी निधी देऊ केलाय. आमदार अशोकराव माने यांच्या विशेष प्रयत्नातून आमदारकीचा पहिलाच 20 लाख रुपयांचा फंड या तीर्थक्षेत्राला देण्यात आलाय. या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते नुकताच करण्यात आला. यावेळी बोलताना आमदार अशोकराव माने म्हणाले, अष्टापद तीर्थ ही पुण्यभूमी होणार आहे. या तीर्थाच्या विकासासाठी मी कटिबद्ध असून आपणा सर्वांच्या सहकार्यानं आमदार झालोय, तर पुन्हा आपल्या सर्वांच्या सहकार्यानं या तीर्थक्षेत्राला लागेल तेवढा निधी देण्याचा मी प्रयत्न करेन. हे तीर्थक्षेत्र जिल्ह्यातील सर्वात उत्कृष्ट तीर्थक्षेत्र बनवण्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करूया, असं आवाहन त्यांनी केलंय. यावेळी डॉक्टर विजय पाटील, अभिनंदन खोत, विजय पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. या तीर्थक्षेत्रासाठी स्वतःच्या मालकीची 1 एकर जमीन दान देणारे स्वर्गीय शंकर कुंभार गुरुजी हे आचार्यरत्न बाहुबली मुनी महाराज यांचे वर्गमित्र होते. त्यामुळे कुंभार कुटुंबानं ही जागा विना मोबदला दान देऊ केली आहे. त्यामुळे त्यांच्या पत्नी श्रीमती रतन कुंभार, मुलगा अरुण कुंभार यांचा सत्कार आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी सरपंच राजश्री रुकडीकर, उपसरपंच मालती इंगळे, बबलू मकानदार, शीतल खोत, बाबासाहेब कापसे, बाहुबली पाटील, किरण चौगले, महावीर पाटील, सनत अडमुठे, भरत चिंचवाडे, बाळासाहेब चौगुले, गुंडू देसाई, शमुवेल लोखंडे, जगन्नाथ दाभाडे, विनोद पाटील, महिला भजनी मंडळाच्या कार्यकर्त्या निखिल निकम, रवी खोत, हर्ष चिंचवाडे, राहुल माने, सिकंदर पेंढारी, कुमार कोळी, मोहन चव्हाण, पांडुरंग बनकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. हा 30 लाखांचा निधी मिळवून आणण्यासाठी माजी उपसरपंच शीतल खोत आणि ग्राम अधिकारी संघटनेचे विभागीय उपाध्यक्ष बाबासो कापसे यांनी विशेष प्रयत्न केल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला.
आणि आनंदही होणार आहे आणि ती प्रचिती इथं आपल्याला येणार आहे. आणि म्हणून हे भव्य असं परमेश्वराच्या सान्निध्यात रमणीय परिसर होणार आहे. आणि त्यासाठी आज अतिशय सुंदर अशा पद्धतीचं तुम्हा सर्व मंडळींचं योगदान आहे. आपले सर्व मंडळी आता रस्ता आपल्याला करायचा आहे. मी जिल्हा निवडणुकीच्या पूर्वी म्हटलं होतं की तुम्हाला हा रस्ता करून देतो, तर या सर्व अधिकाऱ्यांनी ताबडतोब हा रस्ता करायचा 8 दिवसात निर्णय घेतलेला आहे. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र म्हणून हे घोषणा करण्यासाठी शासनाला मी सांगणार आहे. शासनाचं तीर्थक्षेत्र या परिसर विकासामध्ये फार मोठं मदत सरकारची होते. आता हे सुदैवाने त्या पर्यटन मंत्री आमचे शंभूराज देसाई ते येतात का बघू त्यावेळेला, आणि त्या अनुषंगाने बघितल्यानंतर या परिसरामध्ये आता तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून आम्ही बाहुबलीला मदत आणलेली आहे. बाहुबलीचं बरंच सुशोभीकरणासाठी 1.5-2 कोटी रुपये आम्ही दिले. त्याच्यानंतर कुंतुगिरीला दिले, इथं आपल्या पट्टणकुडीला विठ्ठल तीर्थ मंदिर दिले. त्याच्यानंतर आम्ही याच्यामध्ये दिले आपले घुणकीला, तिथं पण विठ्ठल तीर्थ मंदिराचं फार मोठं काम केलं. रत्नाप्पांच्या स्मारकासाठी या पर्यटन पण आणलं आणि आता फार मोठं तिथं स्मारक ठेवलं आहे निमशेगावला. तर हे देखील तीर्थक्षेत्रामध्ये पर्यटनामध्ये हे घेऊया आणि चांगल्या पद्धतीचं हे तुम्ही जे हे आता
आम्हाला पण 35 आहे, आम्हाला पण 35 दिला आहे म्हटलं परवा.
तिथे गेले अतिरिक्त 35 लाख रुपये दिले. तर या तीर्थक्षेत्राच्या माध्यमातून हा परिसर इतका अप्रतिम होणार आहे. सगळ्या या महाराष्ट्रामध्ये एक अतिशय तीर्थक्षेत्र म्हणून हे नावारूपाला येईल आणि त्या दृष्टीनं आपलं सगळ्यांचं योगदान आहे आणि त्यासाठी प्रयत्न करूया. पूजा तर फार मोठी आहे. पूजा किती 19
19 ते 25 जानेवारी.
19 ते 25 जानेवारी पर्यंत पूजा आहे. सगळ्यांनी आपण थांबायचं, सगळ्यांनी पूर्ण याचे योगदान द्यायचं आहे. महाराष्ट्रातल्या अनेक नेते मंडळी येणार आहेत, अनेक लोकांचं स्वागत करणं, त्यांचा सन्मान ठेवणं, इथं शिस्त राखणं, आपण एक तशा पद्धतीने कमिटी तयार करू आणि त्या कमिटीच्या माध्यमातून तुम्ही एक अशा 2-3 कमिट्या करा की प्रत्येकाला अधिकार आहे. म्हणजे जेवण विभाग वेगळा असेल, स्वागत कमिटी वेगळा असेल, स्टेजवर मग कोणाला बसवायचं, कोणाला हे करायचं, अशा पद्धतीच्या कमिट्या तुम्ही तयार करा. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली 28-29 तारखेच्या दरम्यान आपण एक मिटिंग घ्यायला हवी. SP असतील, आपले कलेक्टर आणि सर्व शासकीय अधिकारी यांची मिटिंग घेऊन तिथे काय सुखसुविधा देता येतील, संरक्षण कसं देता येईल या दृष्टीने देखील मी प्रयत्न करेन. आणि त्या दृष्टीनं आपण एकदा हे पूजा झाली, इथं या वेगळ्या पद्धतीचं एक वातावरण, भक्तिमय वातावरण, आनंदाचं वातावरण, सन्मानाचं वातावरण हे आपल्याला निर्माण करायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आपण ते प्रयत्न करूया. आपण तीर्थक्षेत्रामध्ये जर घेतलं तर संपूर्ण हा परिसर सरकारच्या माध्यमातून होऊन जाईल आणि ते पण आपण प्रयत्न करूया. आणि यासाठी जे लागेल ते योगदान मी द्यायला तयार आहे. तुम्ही म्हटला तसं असा वेळ तुम्ही वेळ यायला तयार आहे, स्वागत करूया आणि जेवढं शक्य आहे तेवढं काम करूया. अजून काही कामं राहिली असतील, आता मला वाटतंय खासदार फंडातले आहेत, आपल्या ग्रामपंचायत फंडातले आहेत, ती लवकरात लवकर पूर्ण करा. 5-6 दिवसामध्ये काय अडचण आहे? शिंदे साहेब कुठे काय काय आता हे कामं पूर्ण होण्याच्या दृष्टीनं आपण जरा प्रयत्न करा. इथं मंत्री येणार आहेत, राज्यातले अनेक लोक येणार आहेत, देशातले लोक येणार आहेत, इथं अप्रतिम दिसलं पाहिजे सगळं. तर त्या दृष्टीनं काही करायला लागलं तर सांगा, मला काही अडचण आली तर सांगा, मी वरच्या लोकांना सांगतो आणि त्या दृष्टीने काम करूया एवढं सांगतो. आमदारासाठी, आमदार होण्यासाठी तुमच्या सर्वांच्या शुभेच्छा, तुमच्या सर्वांचा आशीर्वाद पूर्वी मिळाला आणि तशाच पद्धतीनं तुम्ही पूर्ण ताकदीनं, पूर्ण शक्तीनं तुम्ही खोत साहेब स्वतः चालत फिरत होते त्या ह्याच्यामध्ये, पाटील साहेब, बबलूबाई हे सगळेच मंडळी आमचे शेतकरी, तुम्ही सर्व मंडळी पदयात्रेमध्ये असेल, गावातल्या लोकांना कन्व्हिन्स करायचं असेल, मतदारांच्यापर्यंत पोचायचं असेल तर गावकऱ्यांनी खूप मोठं काम केलेलं आहे. मी मनपूर्वक तुमचा आभार मानतो आणि इथल्या पुढच्या सगळ्या कामामध्ये कुठल्याही प्रकारची कुचराई होणार नाही. जे सांगितले काम आणि पूर्णपणे आपण 5 वर्षामध्ये जेवढं फंड आता खरं आमदार नसताना देखील आपण बरीचशी मदत केलेली आहे. सुदैवाने तुमच्या कृपेनं आता आमदार झालेला आहे, तुमचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे इथं जे काही कामं असतील या गावातली पूर्ण करण्याचा संकल्प माझा आहे. आणि त्या दृष्टीनं नुसतं तोंडी नको. ग्रामसेवक साहेब कुठे?
ते आहे.
हे जसं ग्रामसेवक सगळं फाट फाट ताबड प्रस्ताव तयार करतात तसं प्रस्ताव पाहिजे. नुसतं तोंडी बोलून बाबा आम्ही हे आमचं काम करा, तोंडी सांगून कधी कामं होत नाही. त्याचे प्रस्ताव पाहिजे आणि प्राधान्यक्रम पाहिजे. अतिशय कुठलं महत्वाचं काम आहे त्या कामाला पहिला प्राधान्य देऊया. म्हणजे असं 5 वर्षात जेवढं जेवढं चांगलं काम आहे तेवढं करण्याचा प्रयत्न करूया. प्रस्ताव तयार करा सांगा सरपंच साहेब आणि तुम्ही सर्व मंडळी जिथं जिथं रस्ते, अजून देखील तुम्हाला सांगतो, जिथं जिथं रस्ते आहेत पण ते नोंद नाही, जिल्हा परिषद नाही, शासनाकडे नाही, ग्रामपंचायत नाही, ती नोंदी करून घ्या लगेच. त्याशिवाय फंड मिळत नाही, लक्षात घ्या. नाहीतर तुम्ही नोंदी नाही आणि ह्या रस्त्याला पैसे द्या म्हटलं तर ते होत नाही. आणि ते नोंदी करून घ्यायचं होते आमचे, ती ताबडतोब ते सरकारला आज मी तालुक्यामध्ये सांगितलेलं आहे की जिथे जिथे नोंदी नाही त्या नोंदीचा तुम्ही प्रस्ताव बीडीओकडे द्या, ते शासनाकडे मंजूर करण्याची जबाबदारी माझी. आणि म्हणून सगळ्यांनी लक्ष घालून त्याच्यामध्ये जर कार्यक्षमतेनं काम केलं तर मोठ्या प्रमाणात काम होणार आहे, नाही तर नुसतं हलगर्जीप्रमाणे केलं ठीक आहे बघूया करूया तर काय होणार नाही. आणि ती मी पण जबाबदार होणार नाही. तुम्ही जेवढं मला काम सांगाल, जेवढं मला कायदेशीर तुम्ही द्याल त्या कायदेशीर प्रमाणे मी आता बीडीओ ऑफिसनी सांगितलंय, सगळ्या सरपंच आणि ग्रामसेवकांची मिटिंग बोलवणार आहे. त्या मिटिंगमध्ये देखील हा अनेक प्रस्तावामध्ये विषय मांडणार आहे. तहसीलदारांनी सांगितलंय सगळ्या तलाट्यांची सर्कलांची मिटिंग बोलवू, जिथे जिथं अडचण आहे, जिथं शिस्त लागेल, काय काम करावं लागेल लोकांचं, लोकांना कुठल्या अडचण येऊ नये या दृष्टीने माझे प्रयत्न राहणार आहे. परवा बीडीओ आले होते, मामलेदार आले.